कुकडी सहकारी साखर कारखान्यानं दोन हजार तेवीस चोवीस सालचे थकीत ऊसाचे पेमेंट शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी नेवासा तहसील कार्यालयासमोर ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले. भारत हा कृषीप्रधान देश असून या देशामध्ये सर्व भारतीयांना अन्नपुरवठा करणारा वर्ग म्हणून शेतकरी राजाला ओळखलं जातं. परंतु सध्याला सर्वत्र गाजत असलेले कुकडी सहकारी साखर कारखान्याचे शेतकऱ्यांचे थकीत पेमेंट संदर्भात विषय चांगलाच चिघळलाय. नेवासा तालुक्यातील शेतकरी संजय नागवडे, मच्छिंद्र गवळी यांनी तहसील कार्यालयासमोर कुकडी सहकारी साखर कारखान्याच्या विरोधात आमरण उपोषण सुरू केले. उपोषणकर्ते संजय नागवडे म्हणाले की आम्ही कुकडी सहकारी साखर कारखान्याला दोन हजार तेवीस चोवीस साली काबड कष्ट करून ऊसाचे पीक आणले होते. सदर ऊस कुकडी सहकारी साखर कारखान्याला पाठवला, परंतु दोन हजार पंचवीस साल उजाडलं तरीही अद्याप आमच्या खात्यामध्ये एक रुपयाही वर्ग न झाल्यामुळे आम्ही आमरण उपोषणाला नेवासा तहसील कार्यालयासमोर बसलो आहे. आमची घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची बनत असून नवीन पिकासाठी खते बी बियाणे घेण्यासाठी दमडी पैसाही जवळ नसल्यानं आम्ही मेटाकुटीला आल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
सहकारी साखर कारखान्याला आम्ही दोन हजार तेवीस साली ऊस दिला होता. आम्हाला त्यांनी घरी येऊन सांगितलं होतं तुम्हाला अठ्ठावीसशे रुपये भाव देऊ, आणि काही लोकांना अठ्ठावीसशे दिला. माझ्या बांधा पासल्या लोकाला बी दिला त्यांनी भाव. माझ्याकडे बिल आहे, काही लोकांना अठ्ठावीसशे रुपये दिला. आता आम्ही राहुल दादा जगताप कुकडी का कारखान्याचे चेअरमन यांना वेळोवेळी फोन केले, पत्रव्यवहार केला, दादा आमचे पैसे द्या. राहुल दादांना दरवेळेस आमचे का टिंगलीवारी नेलं आणि पैसे द्यायला टाळाटाळ केली. तर मग आम्ही नाईलाजाना आयुक्त साहेबाकडे गेलो, साखर आयुक्ताकडे, आणि त्यांना आमची व्यथा मांडली. तर ते म्हणे कारखाना तोट्यात आहे बुवा. तर मग आमचं म्हणणं असं आहे, कारखाना तोट्यात आमच्यामुळं थोडी चालला तुमचा, आमचं काम आहे ऊस द्यायला, तुम्ही कारखाना व्यवस्थित चालवा. तर मागणी एकच आहे, आमच्या नेवासा तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्याचे पेमेंट खात्यावर आल्याशिवाय आम्ही उपोषण सोडित नाही.
ओके. अनिल खंडागळे हे आम्ही कुकडी कारखान्याला वारंवार आम्ही पैशाची मागणी केलेली आहे, पण त्यांनी पेमेंटाचे काही बावीसशे रुपयांनी दिले आणि बाकीचे पेमेंट तसंच रखडलेलं आहे. तर ते आम्हाला म्हणून राहिले का आता देऊ मग देऊ, पण देता देता दोन वर्ष निघून गेले. आता शेतकऱ्यांना खता पाण्याची व्यवस्था करायची आणि हे पेमेंट काय देईना, त्याच्यासाठी आम्ही आमरण उपोषण केलं, पण त्याला जिम्मेदार सरकार आहे. हे उपोषण केल्याच्या नंतर हे आमचं पेमेंट केलं तर ठीक आहे, नाही तर आमचं आमरण उपोषण चालू राहणार आहे. ठीक. वेळोवेळी वेळोवेळी आम्ही तिथं जाऊन पाठ पाच वाजता जाऊन राहुल भाऊला आम्ही उठिलं, त्यांना सांगितलं का आम्हाला पैसे लागते, आम्ही शेतकरी माणसं आहे, कोणाला लग्न आहे, कोणाला अनेक अडचणी आहे, खतं भानगडी, पण ते काय म्हणते तुम्हाला चार दिवसांनी पेमेंट तुमच्या खात्यावर जमा होईल. पण असं करता करता बारा महिने निघून गेले. तर आम्ही वाट पाहून पाहून लोकांचे चार चार पाच रुपयाने लाख लाख रुपये काढून खर्च करून आता पैशाचे काय वाट पाहून पाहून फार औषध घ्यायची बारी आली हां आणि आमरण उपोषण करायची बारी आली. शेवटचा टप्पा आहे. यांनी आमचं लवकरात लवकर पेमेंट काढून देण्याची कृपया करावी. त्यांना आम्ही आमरण उपोषण केलेलं आहे. हे सा याच्यानंतर जर आम्हाला शेतकऱ्यांना जर काही प्रॉब्लेम आला तर याला सरकार जिम्मेदार आहे आणि हे आम्ही उपोषण करून हे सरकारने याचं दखल घ्यावे. ओके.
मागणी राहुलदादा जगताप यांना, त्यांनी आमचे दोन हजार तेवीस चोवीस रोजी त्यांनी आमचे ऊस नेला, त्याबद्दल आमचे पेमेंटसुद्धा जमा केले नाही. पेमेंट आम्हाला तीन चार चकरा मारावं लागले. आम्ही तिथून रात्री सहा सात वाजता निघून तिथं सकाळी सात वाजता पोचूनसुद्धा ते आमचे टाळाटाळी करतात. यासाठी गाठभेटसुद्धा घेत नाही. गाठभेट घेता घेता ते म बाकीचे बाहेरचे जे आम्हाला आतमध्ये पण जाऊन दिले नाही, बाहेरचे बाहेर आम्हाला वापस काढून दिले. त्यासाठी आम्हाला आज उपोषणाची बारी आली. स्वातंत्र्य दिना निमित्तच आम्हाला ते आज स्वातंत्र्य दिन असूनसुद्धा आम्हाला उपोषणाची बारी आलेली आहे. त्यामुळे आमचा फुल संजू भाऊ नागवडे यांना सपोर्ट आहे, पाठिंबा जाहीर करण्यात येत आहे.
गेली दोन वर्षापूर्वी नेवासा तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी कुकडी कारखान्याला ऊस दिला होता आणि दोन वर्षे उलटूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर पेमेंट जमा केलं नाही. त्याच्या निषेधार्थ सर्व शेतकरी वर्ग या ठिकाणी आमरण उपोषणाच्या पवित्र हाती घेतलेला आहे. आम्हाला सांगायचं एवढंच की भारत भारत देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर सत्तर अठ्ठ्याहत्तर वर्षे झाले आहेत, तरी या शेतकऱ्यांचं प्रश्न कोणी ऐकून घेत नाही. सरकारला बी आमचं सांगणं आहे की तुम्ही या जे सहकार क्षेत्र आहे या सहकार क्षेत्रांच्या जे कारखान्याचे मालक आहे यांना तुम्ही धारेवर धरलं पाहिजे. कारण जर शेतकऱ्यांच्या बाजूने कोणी आवाज उठायला नाही तर तयार नाही, त्यासाठी सर्व गोरगरीब जनता शेतकरी या पुढचा पवित्रा घेणार आहेत. कारण जोपर्यंत खात्यावर पैसे जमा होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कारण आम्ही चालूच ठेवणार आहेत आणि या आंदोलनाला कारण उपोषण चालूच ठेवणार आहेत. कारण या उपोषणाला आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा जाहीर करतो.
याप्रसंगी संजय नागवडे, मच्छिंद्र गवळी, अनिल खंडागळे, लक्ष्मण चावरे, अशोक नागवडे, बाबासाहेब नागवडे, शिवाजी नागवडे, पांडुरंग सांबरे, चंद्रकांत गवळी, मच्छिंद्र गवळी, अशोक खंडागळे, अरुण नागवडे, हुसेन पठाण, शंकर वाघ, रामभाऊ निकम, उमेश निकम, नंदकुमार निकम, अहमद पठाण, बाबाबाई पिसे, हरिभाऊ निकम, रिजवान पठाण, इर्शाद शेख, दादासाहेब चिमणी, अंजली शिंदे, संदीप घाडगे, सचिन तांबे, काशीबाई तांबे, पोपट तांबे, विठ्ठल निकम, गणेश शेडाळे, संभाजी शिंदे, प्रशांत वाघ, अशोक हरसुळे, बागचंद दळे, रमेश दळे, अनिल पिसे, विठ्ठल नाईक, सुभाष नाईक आदींसह शेतकरी वर्ग मोठ्या संख्येनं सहभागी झाला होता.
या उपोषणासाठी शेतकरी संघटनेचे अनिल अवताडे, ॲडव्होकेट अजित काळे, अशोक काळे, बाबासाहेब नागवडे, रोहित कुलकर्णी आदींसह शेतकरी संघटनेनं पाठिंबा दर्शवला आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.